हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 47 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भाग्य दिले तू मला भाग 48. पहले कभी, हाँ हाँ पहले कभी ना मेरा हाल ऐसा हुआ, मेरी नींद गई, चैन खोने लगा, कुछ तो होने लगा, हाँ कुछ तो होने लगा. संध्याकाळची थंडगार हवा सुटली होती. ती तिच्या गॅलरीमध्ये उभी होती. पूर्ण गॅलरीमध्ये ठिकठिकाणी रंगीत फुले उमलली होती. त्याचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. समोर सूर्य मावळतीला निघाला होता. त्याच्या लाल पिवळ्या छटा आकाशामध्ये सर्वत्र दिसत होत्या. पक्षी आपल्या घरी परतीच्या दिशेने निघाले होते आणि तिच्या मोबाईलवर सध्या हेच गाणं सुरू होतं. तिने दोन्ही हात पसरून डोळे बंद करून ते सगळं मनात साठवून घेतलं. त्या गाण्याचे बोल तिच्या मनाला सुख देत होते, कारण तशीच काहीशी अवस्था तिची होती. आजकाल सगळंच गुलाबी गुलाबी वाटू लागलं होतं. तो त्याची आठवण, त्याची ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हते. जिकडे तिकडे तिला तोच तो दिसू लागला होता. आताही त्याच्या नुसत्या आठवणीने सुद्धा तिचे गाल आरक्त झाले. बाप्पा, काय आहे हे सगळं? काय होतंय मला? कसली भावना आहे ही जी खूप हवी हवीशी वाटते? तो जवळ असावा, अगदी माझ्या नजरेसमोर. मी त्याला एकटक पाहत राहावं, त्यानेही माझ्या डोळ्यात हरवून जावं, असं का वाटत राहतं सारखं? ती मनातच बाप्पाशी बोलत होती. त्याचं ऑफिसमधून आल्यावर पहिलं मला शोधणं, त्याचं बायको म्हणणं, त्याचा हक्क गाजवणं, काळजीपोटी ओरडणं, काळजी करणं, माझे हट्ट पूर्ण करणं, माझा आनंद जपणं, सगळं सगळं आवडू लागलं आहे मला. की मला आता तोच आवडू लागला आहे? पण जे काही आहे ना ते सगळं खूप हवं हवंसं आहे. पण मला जसं वाटतं तसं त्यालाही वाटत असेल का? हो, वाटत असेल कदाचित. म्हणून तर तो त्या दिवशी म्हणाला ना की मी त्याचा जीव आहे. खरंच असेल का मी त्याचा जीव? तिच्या मनात प्रश्न निर्माण झाले आणि दुसऱ्या क्षणी गालावर लाजेची लालीसुद्धा चढली. कारण त्याच्या नजरेतले भाव, तिच्याकडे एकटक पाहणं, हे सगळं तिला सांगायला पुरेसं होतं की तिच्या मनात त्याच्याबद्दल ज्या फिलिंग आहेत त्याच्या मनातही त्याच फिलिंग्स आहेत. मग तो अजून का बोलत नाही की माझी बोलण्याची वाट पाहतोय? पण आपल्या मनात काय आहेत, काय फिलिंग्स आहेत त्या आपल्यालाच अजून नीट माहीत नाही.
त्याला कळल्या असतील का? तिच्या मनात एक ना शंभर प्रश्न तयार होत होते, ज्याची उत्तरं काही तिला मिळत नव्हती. ती तशीच रूममध्ये आली. बेडच्या वरती त्याचा भला मोठा फोटो लावलेला होता. त्या फोटोकडे पाहून परत एकदा तिचे हार्टबीट स्किप झाले आणि चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. तिला तो आवडत होता हे तर नक्की होतं, पण आवडीच्या पलीकडे जाऊनही तिला त्याच्यावर प्रेम झालं आहे हे अजूनही तिला समजत नव्हतं. रॉकी, सांगितलेल्या गोष्टी लक्षात आहेत ना? शौर्य काम करता करता रॉकीला म्हणाला. येस बॉस, तुम्ही जसं सांगितलं तसंच सगळं होईल, रॉकी अदबीने म्हणाला. Okay good. Isha काय म्हणते? त्याने लॅपटॉपमध्ये पाहत विचारलं आणि रॉकी इकडे गडबडला. काय? रॉकीने गडबडूनच विचारलं. ईशा, काल डिनरला गेला होतास ना, मग कुठपर्यंत आल्यात गोष्टी? यावेळी शौर्यने त्याच्या नजरेत पाहत विचारलं आणि रॉकी शॉक झाला. त्याचे डोळेच विस्फारले. शौर्य त्याची ती रिॲक्शन पाहून गालात हसला. तुला काय वाटलं, तू तुझ्या पर्सनल आयुष्यात काय करतोस हे मला माहीत नाही का? सगळ्या खबरी असतात मला, शौर्य म्हणाला तसं रॉकीने खाली मान घातली. सॉरी बॉस, ते मी. रॉकी जरासा अडखळला. यात सॉरी बोलण्यासारखं काय आहे रॉकी? तुम्हाला दोघांना वाटलं, तुम्ही भेटलात, डिनर केला, या नात्यात पुढे जायची इच्छा असेल तरी तुम्ही दोघे जाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, नात्यात पुढे जाताना विचारपूर्वक जा. तिचं मन परत एकदा तुटेल असं वागू नकोस, शौर्य जवळजवळ त्याला तंबी देतच म्हणाला. बॉस, तुम्ही समजताय तसं अजून काहीच नाहीये. आमच्यात सध्या तरी फक्त फ्रेंडशिप आहे आणि त्याच नात्याने आम्ही काल भेटलो. जर भविष्यात कधी या नात्यात पुढे गेलोच तर मी प्रॉमिस करतो, त्यांच्या डोळ्यात पाण्याचा एकही थेंब येऊ देणार नाही. माझ्यामुळे तरी नक्कीच नाही, रॉकी ठामपणे म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून शौर्य समाधानाने गालात हसला. असं नव्हतं की त्याचा रॉकीवर भरोसा नव्हता, पण तरीही रॉकीला वॉर्न करणं त्याला त्याचं काम वाटत होतं. कारण ईशाने ऑलरेडी तिच्या आयुष्यात खूप काही सहन केलं होतं आणि तिने परत असं काही सहन करावं असं त्याला मुळीच वाटत नव्हतं. ओके गुड, जाऊ शकतोस तू आता, शौर्य म्हणाला तसं रॉकीने मान हलवली आणि तिथून निघून गेला.
रॉकी जाताच त्याने त्याचा मोबाईल काढला. स्क्रीनवरच त्या दोघांचा वटपौर्णिमेच्या दिवशी काढलेला फोटो होता. त्याने त्याच्यावरून अलगद हात फिरवला आणि गालातच हसला. बायको, रेडी रहा, तुझ्यासाठी खूप छान सरप्राईज आहे आणि मला खात्री आहे तुला ते नक्कीच आवडेल. तो तिचा फोटो झूम करत पाहत म्हणाला. खूप दिवसापासून त्याच्या मनात ही गोष्ट चालू होती, जी त्याने आता प्रत्यक्षात उतरवण्याचे ठरवलं होतं. तो तिचा अंदाज घेत होता आणि तो खराही ठरला होता. तिच्या आईबाबांशी तिचं व्यवस्थित नातं तयार झालं होतं, त्यामुळे ती खुश असायची. एक्झाम झाले होते, त्यामुळे मॉम आणि पप्पांबरोबर वेळ घालवत होती. त्यांच्यासोबतसुद्धा तिचं छान बॉन्डिंग जुळलं होतं. दोघं एकमेकांची आवड जपत होते, एकमेकांना जाणून घेत होते. त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून एकमेकांसाठी असणारी ओढ स्पष्ट दिसत होती. तिच्या नजरेतले भाव त्याला समजत होते आणि म्हणूनच त्याने हे सरप्राईज प्लॅन केलं होतं. त्याने आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला होता. नवीन सुरुवात करायचं ठरवलं होतं आणि त्याच दृष्टीने आज त्याने पहिलं पाऊल उचलण्याचं ठरवलं होतं. त्याचीच तयारी त्याने रॉकीला करायला सांगितली होती. आयुष्य म्हटल्यावर सुख, दुःख, चढ उतार हे चालूच असतात. शौर्य आणि नंदिनी यांच्या आयुष्यात सध्या आनंदच आनंद होता. तिचे आई बाबा, त्याचे मॉम पप्पा सगळे खुश होते. सगळं काही अगदी छान चालू होतं. पण म्हणतात ना, आनंद जास्त काळ टिकत नाही किंवा मग त्याला पटकन नजर लागते. तसंच काहीसं घडत होतं. त्यांच्या आनंदाला नजर लागत होती. इकडे दिल्लीत मैफिल जमली होती. नवनवीन षडयंत्र रचले जात होते. नवीन डाव खेळला जाणार होता. कोण जिंकणार, कोण कोणाला मात देणार यावर चांगलीच चर्चा रंगली होती. आता फक्त योग्य योग्य संधीची वाट पाहिली जात होती आणि मग खरा डाव खेळला जाणार होता. या सगळ्यापासून शौर्य आणि नंदिनी पूर्णपणे अनभिज्ञ होते. शौर्य नंदिनीच्या संसाराला, सुखी आयुष्याला नजर लावायला तो लवकरच येणार होता. पण तो कितीही शातीर असला तरी इकडे शौर्यही काही कमी नव्हता. तो सगळ्यांना पुरून उरणारा होता. टक्कर बरोबरीची होती. त्यामुळे आता कोण कोणावर भारी पडेल फक्त हेच पाहायचं होतं.
आज सकाळपासून नंदिनी थोडी टेन्शनमध्ये होती. कारणसुद्धा तसंच होतं. आज मॅडमचा MBAचा रिझल्ट होता. बायको, पाय दुखतील तुझे, किती फेऱ्या मारणार आहेस तू, इथे येऊन बस बरं. नंदिनीला इकडून तिकडे फेऱ्या मारताना पाहून शौर्य जरासा वैतागूनच म्हणाला. गेली अर्धा तास हेच चालू होतं. ती अस्वस्थपणे सगळ्या रूममध्ये फिरत होती आणि तो फक्त तिला पाहत होता. आज तर तिने त्याला ऑफिसला सुद्धा जाऊ दिलं नव्हतं, कारण मॅडमला टेन्शन आलं होतं की ती पास होईल की नाही याचं. तो मात्र तिला समजावून थकला होता. शेवटी मग वैतागून लॅपटॉप घेऊन बसला होता. ए खडूस, मी होईल ना पास? जर नापास झाले तर आईबाबांना काय उत्तर देऊ? ती टेन्शनमध्ये नखं कुरतडत शौर्यला म्हणाली. मॉम आणि पप्पा ते काय विचार करतील की त्यांची सून किती माठी आहे, साधं MBAचं वर्षही पास करू शकली नाही. ती आता रडक्या आवाजात म्हणाली. तू माझ्या तोंडाकडे काय पाहतोयस, बघ ना लागला का रिझल्ट. केव्हापासून ती एकटीच बडबड करत होती आणि तो फक्त वैतागून तिला पाहत होता. आता तर ती त्याच्यावरच वैतागली होती. अजून साईड ओपन झालेली नाहीये, तू ये बरं, इथे येऊन बस. तो आता पुरता वैतागला होता. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि उठून तिच्याजवळ गेला. त्याने हाताला धरून तिला सोफ्यावर आणून बसवलं. त्याने समोर टेबलवर असलेला ज्यूस हातात घेतला. घे ज्यूस पी, तो तिच्यासमोर ग्लास पकडत म्हणाला. कारण मॅडमने सकाळपासून अजून काहीच खाल्लं नव्हतं आणि तिने खाल्लं नाही म्हणून तिच्या नादात तो सुद्धा उपाशीच होता. नकोय मला, ती गाल फुगवत आणि चेहरा वळवत म्हणाली. तिचे डोळे पाणावलेले होते, कारण एक्झामच्या वेळी तिची मनस्थिती एवढीही चांगली नव्हती. तिने तिच्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते. तिला MBAचं हे शेवटचं वर्ष चांगल्या मार्काने पास व्हायचं होतं. पण जर आपल्याला कमी मार्क्स मिळाले तर आईबाबा काय विचार करतील, मॉम पप्पांना काय उत्तर द्यायचं, हा सगळा विचार करून तिला खूप जास्त टेन्शन येत होतं. नंदिनी, तू हा ज्यूस पिऊन घे, मी नाश्ता मागवतो, तो पहिला खाऊन घे. उगाच फालतू गोष्टीचे टेन्शन घेतलेलं मला चालणार नाही, आधीच सांगतोय मी.
तो आता थोडासा आवाज चढवून रागातच म्हणाला, कारण त्याला तिची काळजी वाटत होती आणि ती मात्र त्याचं ऐकायलाच तयार नव्हती. त्याचं असं रागातलं बोलणं ऐकून तिने तर आता रडायलाच सुरुवात केली आणि तिला असं रडताना पाहून त्याने एक हताश सुस्कारा सोडला आणि कपाळावर दोन बोटं घासली. सगळ्यांना पुरून उरणारा तो बायकोसमोर मात्र हरत होता. बायको, आता का रडते आहेस तू? तुझ्या टेन्शन घेण्याने, उपाशी राहण्याने रिझल्ट बदलणार आहे का तो? आणि तुला स्वतःवर विश्वास नाही आहे का? तुला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील आणि जरी कमी पडले तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कोणीही तुला काहीच बोलणार नाही. तो आता तिचा चेहरा ओंजळीत घेऊन अगदी प्रेमाने म्हणाला. त्याने तिच्या गालावर ओघळलेले अश्रू आपल्या स्वतःच्या हाताने पुसले. तिने केविलवाण्या चेहऱ्याने त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच पुढे होऊन त्याच्या मिठीत शिरली. त्याने सुद्धा तिच्या डोक्यावरून हात फिरवायला सुरुवात केली. ती अगदी एखाद्या लहान पिल्लासारखी त्याला बिलगली होती. खरंच चांगले मार्क्स मिळतील ना मला? ती परत एकदा एवलूसा चेहरा करून म्हणाली आणि आता त्याला कपाळावरच हात मारून घ्यायची इच्छा झाली, पण तरीसुद्धा तो खूप पेशन्सने वागत होता तिच्यासोबत. हो ग, नक्कीच चांगले मार्क्स मिळतील तुला आणि तू आम्हाला सगळ्यांना छान हॉटेलमध्ये ट्रीटसुद्धा देशील बघ, तो तिला हसवण्यासाठी आणि रिलॅक्स करण्यासाठी म्हणाला. त्याचवेळी तिच्या मोबाईलवर अलार्म वाजला. तशी ती झटकन त्याच्यापासून बाजूला झाली. शौर्य, 12 वाजले, साईड ओपन झाली असेल बघ लवकर, नंदिनी अलार्म बंद करत घाईत म्हणाली. आणि तो आता विचित्रपणे तिच्याकडे पाहू लागला, कारण तिने रिझल्ट ज्या टाईमला लागणार होता त्याचा अलार्म सेट केला होता. पण मग तरीही मॅडम इकडून तिकडे फेऱ्या का मारत होत्या? जणू काय तिच्या फेऱ्या मारण्याने तो टाईम लवकर येणार होता. त्याने मनातच एक सुस्कारा सोडला आणि नकारार्थी मान हलवली. त्याने शेजारी असलेला लॅपटॉप उचलून मांडीवर घेतला आणि त्याने साईड ओपन केली. त्याच्यावर काहीतरी टाईप केलं. नंदिनी अधीरतेने आणि फिंगर क्रॉस करून त्या स्क्रीनकडे पाहत होती. मनात खूप जास्त धाकधूक चालू होती की रिझल्ट काय लागतो. बाप्पाचा जप तर चालूच होता. पुढच्या काही वेळात रिझल्ट ओपन झाला आणि तिने डोळेच बंद करून घेतले. पण इकडे समोरची स्क्रीन पाहून त्याच्या चेहऱ्यावर मात्र खूप मोठी स्माईल आली, कारण ती फर्स्ट क्लासमध्ये पास झाली होती.
कॉंग्रॅच्युलेशन्स बायको, हे बघ फर्स्ट क्लासमध्ये पास झालीस तू. आज रात्री आमची ट्रीट पक्की, तो आनंदाने म्हणाला आणि त्याने बोलून तिला मिठीत घेतलं. ती तर अविश्वासाने स्क्रीनकडे पाहत होती. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. आता तर ती त्याच्या मिठीत शिरून परत एकदा रडायला लागली होती आणि तो तिला असं रडताना पाहून परत एकदा गोंधळून गेला होता. अगं आता का रडतेस तू? पास झालीस तू, तेही चांगल्या मार्काने, तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिचे डोळे पुसत म्हणाला. त्याने तिचे दोन्हीही हात हातात घेऊन त्या हातांवर ओठ टेकवले. तिच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर खूप जास्त आनंद होता आणि तिचा तो आनंद पाहून त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान पसरलं. मी आलेच आई बाबा आणि मॉम पप्पांना सांगून, ती म्हणाली आणि मोबाईल घेऊन तशीच लगेच खाली पळाली. तो मात्र गोंधळून आता तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती, कारण एवढा वेळ त्याला चिपकून बसलेली ती रिझल्ट लागला आणि लगेच तिथून पळाली होती. तो आता केसातून हात फिरवत गालातच हसला. त्याने परत लॅपटॉप उचलला. समोर तिचा रिझल्ट दिसत होता. ती पहिल्यापासूनच हुशार होती हे तर त्याला आधीपासूनच माहीत होतं. तिच्यापेक्षा जास्त तर त्याला विश्वास होता की ती नक्कीच चांगल्या मार्काने पास होईल. त्यासोबत त्याच्या डोक्यात नवीन विचारही आला. ती कायम सोबत राहावी असं त्याला कायम वाटायचं, पण ते कसं हे त्याला कळतच नव्हतं. त्याने खूप जास्त विचार केला होता, पण तरीही त्याला तिला जवळ ठेवण्याचा पर्याय काही सुचला नव्हता. आणि आता समोर रिझल्ट पाहून त्याच्या डोक्यात एक आयडिया आली, जी तो लवकरच अंमलात आणणार होता, ज्यामुळे ती 24 तास त्याच्यासोबत असणार होती. तो सगळा विचार करूनच त्याची कळी मात्र लगेच खुलली. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि इतर ठिकाणी शेअर करायला विसरू नका. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात.